खोटं बोलतोय अनिल परब, खूप खोटं बोलतोय. लोकांनी माझ्या नावाने दिले नाही, प्रतिज्ञापत्र दिलंय. आज कोणते प्रश्न विचारा तो प्रेमनगरचा. प्रेमनगरची आठ हजार मराठी माणसं तिथून कुणी बाहेर घालवली? अनिल परब शाखेमध्ये बसून स्वतः प्रत्येक माणसाला बोलून तुम्ही ते घर खाली करून घ्या, तुम्हाला फ्लॅट मी देईन, माझी जबाबदारी. दमदाटी केली काही लोकांना, माझ्याकडे आहेत ना अफिडेविट आहेत माझ्याकडे, त्याही तुम्हाला मी आता देतोय अफिडेविट. दमदाटी केली आणि संबंध प्लॉट खाली करून घेतला. maharashtra जनतेला सांगेन, आठ वर्ष झाली, आठ वर्ष, एक वर्षाचं फक्त भाडं दिलं त्या बिल्डरनी, या अनिल परबनी द्यायला लावलं. आठ वर्ष भाडंही नाही, प्लॉट पण नाही, फ्लॅट पण नाही, आणि आठ हजार मराठी माणसं उद्ध्वस्त करण्याचं पाप प्रेमनगरच्या अनिल परबनी केलंय असं तिथले लोक सांगतायत. काय म्हटलं अनिल परब? या घटनेशी माझा काय संबंध नाही. तुझा संबंध नाही? मग भूमिपूजन झालं तेव्हा व्यासपीठावर कोण होता? हा तुझा बाप होता का रे? कोण आहे? बिल्डर सोबत भूमिपूजनाच्या वेळेला त्या प्लॉटच्या हा तू उभाच नाही तर स्टेजवरती भाषण दिलंस ना तू, पण तू भाषण दिलंस ना, मी ऐकलं मगाशी. तर तुम्हाला असं म्हटलं प्रेसला खोटं आहे, माझा काय संबंध नाही. हे आपण लक्षात घ्या. हे बघा, हे बघा, खोटं बोलतोय अनिल परब, खूप खोटं बोलतोय. ह्या माझ्याकडे आहेत ते अफिडेव्हिट तिथल्या स्थानिक लोकांच्या, ह्या अफिडेव्हिट आहेत, ह्या अफिडेव्हिट आहेत, ह्या अफिडेव्हिट आहेत. लोकांनी माझ्या नावाने दिले नाही, प्रतिज्ञापत्र दिलंय. हा जो म्हणतो ना दोन मर्सिडीज मी निवडणुकीमध्ये दाखवल्यात, त्या मला माहिती नाही दाखवल्यात की नाहीत त्या.
तुम्हाला पण त्यांनी नुसतं लांबून दाखवलं आणि म्हणून मी तुम्हाला तो हे मुद्दा या ॲफिडेव्हिट मधला प्रतिज्ञापत्रामधला मुद्दा वाचून दाखवला. संजय कदम व अनिल परब यांनी प्रेमनगरच्या प्रोजेक्टमधून भरपूर कोट्यवधी रुपये कमावले. मी व माझ्यासारखे अनेक लोक देशोधडीला लागले. आमचा बिल्डर सहाना ग्रुपचा मालक सुधाकर शेट्टी यांनी अनिल परब याला दोन मर्सिडीज गाड्या दिलेल्या आहेत. <coughs> प्रतिज्ञापत्रात आहे. संजय कदम यांनी बिल्डरच्या पैशाने स्थानिक पदाधिकाऱ्यांना नवीन बुलेट या वाटल्या, बुलेट वाटल्या, शंभर बुलेट वाटल्या त्यांनी, शंभर बुलेट. या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी स्थानिक लोक सगळे करत आहेत, मागणी करत आहेत सगळे.